माही रुततय का?
नाही.
हा नाही रुतत होय. छान वाटतंय का सायकलवर? तुला सांगत असतो घरी बस मम्मी पशी, तर तुला मारण्याची हवस लागा सारखं बापाबर हिंडायची. बापानं कुठं गावात जावं का नाहीस? हा कुठं जायचं म्हणलं की हाय सारखा माग पदर धरून असल्यागत. काय खायचं आता घरी गेल्यावर?
मटन.
मटणा परत तडा काय लागा बापा पार अंगाची हाडं झाली तुम्हाला मटण घालून घालूनच. दुसरं काय दुकानात काय घ्यायचं?
चॉकलेट.
चॉकलेट होय, घेऊ घेऊ. दादा हे कोण आहे ती? कोण आहे ती? सोने? ए शांभ्या काय करताय?
काय कोंबडा काढतोय.
काय झाडा बसलाय का कोंबडा?
मग खायचं असतं ते.
होय.
अरे बाई काय करतोय?
<laughs> हा निघाले जरा गावात चालू माईला जरा कॅडबरी खायची म्हणून आहे का नाही?
निघालाय. होय.
इकडे हा
कोंबडा
कोंबडा काय झाडाशी जाऊ काय?
हा? असला असला कोंबडा असं काढायचं असं.
अरे बिघाडलाय काय लागा तुम्ही? लागा पाला खाताय झाडा जाण कुशाल लागा म्हणताय कोंबडा खायचाय का? काय तुम्ही काय जनावरांच्या पोटी जन्माला आला काय पाला खाताय कुशाल?
कोंबडा हाय. आरती कोंबडा हाय.
खावा.
नाही हा.
अरे खाऊ नका की गाबड्याला काय येडच आहे नि होय. इडे दे चल आपलं तुमचं तुम्हीच कोंबडं खा.
अरे काय केलंय भारी लागते. अरे खायला भारी.
दे इकडं तू हातात नाही आपल्या. चल
नाही तर नाही आम्ही करतो दुसरं.
चला ए जा सोने. आणि उन्हा तानाचं लय बोंबलं हिंडू नको शांभ्या, जा घरी. चल माही माही. अं, होय र
मला मला कोंबडा ठेवायचा आहे.
कोंबडा खिशात ठेवायचा आहे. थांब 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 थांब. हा ठेव. खातोय तू लगा तुला घरचं कोंबडं पुराणात आहे आणि बाहेरचं कोंबडं पुराणात आहे. ठेवला का?
ठेवलं ठेवलं
हा कुणीकडे जायचं?
तिकडे.
तिकडं पुढं होय.
हो.
होय बसा येतंय का? सर माग माग सरून बस. सर माग. हम्म सर बसला का? सर गाणं म्हणतो काय एखादं? कुठलं गाणं म्हणू?
भंडारे पडके.
लागा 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 पंढरी शेठ फडके किंग मेकर होय. बर बर दहा दहा नंबर सरकार लय आवडतोय तुला. हा बर तुला म्हणायचं गाणं? सर पुढं बघ चल. हा असं दहा दहा नंबरच सरकार म्हण की.
सरकार पंडाल किमने किमने आधार नंबर सरकार पंडाल फडके किमने केलं.
असा हाय वन मॅन झाल्यात फॅन शेटशा या जमान्यात. म्हणतो भेटेल जावा मी कुठं?
दादावाड्यात
होय, तवा अटक करा हो
पुण्यात.
पुण्यात. पेंगाय लागलाय काय माहिती तू?
ए, मग हे, कुठे घेऊन झालं माहिला?
अरे बंडा का रे? अरे चाललो तू माहिला घेऊन गावात बर का.
आपण एवढ्या उन्हातानाचं टोपी बिपी घालायची त्याला.
आयला ती बी काय गाबड्यानं टोपी पाडली कुठेतरी, ऊन लय लागायला लागलं का रे बंडा?
हं, मग हो ना, चटकाय लागलेले राव.
तू कुठं चालला होता?
काय जायलो जरा बाहेर ज- वावरात जायलो होतो.
कुठं? बरं ऐक की, आता तिकडं आमच्या घराकडे चाललं ते एक काम करतो का, नग उन्हात तानाच पोराला न्यायला तू त्याला नेतो घरी, दे वहिनी पैसे नेऊन द्याचा, जाऊन दे.
काय? हा हा देतो की त्याला. चल चल बाई,
काय येतं बी काय काम नाही काय नाही मोकार माही जातो घरी.
चल चल.
आपण काय खाल्लंय सांग की त्याला,
काय खाल्लंय?
काय खाल्लं होतं खरं सांग.
खरं सांग, खरं सांग, काय खाल्लंय?
ते पाला.
पाहिला नाही <laughs> पाहिला नाही, पाल्याला काय म्हणते त्या दाखव.
काय पाला? आहे यार, काय पाला? काय शेळ्या बिळ्या? काय दाखव बरं.
यार पोर लागा लय खतरनाक आहे.
हे काय काय खा
हो.
पाया पाया.
हा पाला? अरे यार.
अरे ते पोर ती सोनी आणि शांब्या भेटली होती, म्हणली कोंबडा आहे कोंबडा.
<laughs> हा बर बर, जा मग जा.
बरं असू दे बंडा, जा त्याला घेऊन घरी मग. जाऊ का मी?
हो ये
ए तुला काय नाही येत ना गावात?
कॅडबरी.
बरं बरं आणतो कॅडबरी. अजून काय? बरं जाऊ का मग?
ये ये. हा हा देतो घरी.
त्याला दे ना दे घरी.
काय करतो त्याला?
उ हा उंड घे इकडे तिकडे, त्याला उन्हात आणा हिंडू नको कुठं.
घरी देतो आणि मग जातो वावरात. नाही नाही
तुला हा नासका पाना इचिन पोर बिर माझं कुठेतरी ठेवून.
नाही नाही, असं कसं? हा
बरं जाऊ का माई? हा येतो खायला घेऊन ना, काय काळजी करू.
हा जा. हा जा.
असं झालं आलो गावात ना मी म्हणलं की तुला असं हाय वन मॅन झाल्यात फॅन शेटच्या या जमान्या.
ए आपण तू कुठं जायला?
हाच घर असन काय कुठलंही काय माहिती. कोण आहे इकडं?
कोण आहे रे?
लवकर बाहेर या.
हा का हो मॅडम,
तुम्ही कोण
मी इथलाच रहिवासी आहे.
आणि तुम्ही
मी मोंटेचा मेहुणा आहे का हो मॅडम?
कुठे आहे मांडी चव्हाण?
मोंटी? अहो माझा जावई तो घरी आहे, घरी असेल.
त्यांनी गुदी गुदी पॉक पॉक कंपनीकडून एक लाख रुपयाचं लोन घेतलंय. त्यांनी त्याचे काहीच पैसे नाही दिले, एक पण हप्ता नाही भरलाय त्यांनी.
असं कसं होईल मॅडम?
असं कसं म्हणजे? कुठे आहे ते दिलास राज राजवाडा
असेल ना, बांधाय काढला ना त्यांनी.
कुठे आहे मला दाखवा. आणि तुम्हीच होते ना ते सह्या करायला?
हो आम्हीच होतो.
जर त्यांनी एक पण हप्ता नाही भरला आणि त्याचे पैसे मी तुमच्याकडून वसूल करणार, लक्षात ठेवा.
हम्म
सही करायला आलते ना पुढं, तसं ते पैसे भरायचे.
हो, आम्ही दोघंच होतो.
ठीक आहे मॅडम, मी पॅन्ट घालून आलोच.
आम्ही फुकट पैसे नाही देत तुम्हाला.
हो मॅडम.
आणि जामीन व्हायच्या आधी विचार करायचा. जर त्यांनी मला पैसे नाही दिले तर मी कोणाला सोडणार नाही.
मॅडम लय तन करते.
मी कशी पण पैसे काढणार, लक्षात ठेवा. आणि ते मॉन्टी पैसे घेऊन चला.
अहो पण
अहो मॅडम थांबा. अहो आता येत बांधकाम चालू आहे घराचं, काय चालू आहे आता ते का आता?
अरे हेच घर अर्ध ठेवलंय तुम्ही, ते राजवाडा काय केलं असेल? मला आत्ताच्या आत्ता ते राजवाडा बघायचं.
अहो इथं काम तर पूर्ण होऊ द्या, तवर तुम्ही गप्पी आणता का?
मला तुम्ही ते राजवाडा दाखवा. मला वरती सांगावं लागतो. मी काय सांगणार तिथं? त्यांना वाटेल मी तर आलेच नाही.
बर बर मॅडम, मी सांगतो.
आणि जर होत नाही ना फेडायचं तर घ्यायचे नाही पैसे.
हा
तुम तुम्हाला आम्ही फोन करून सांगितलं नाही बाई आमच्याकडून पैसे घ्या, समजलं ना?
मॅडम गोड्यावरूनच उतरा ना खाली.
हा चला लवकर लवकर, मला पुढचं काय ऐकायचं नाही, लवकर चला.
अहो मॅडम, मी तुम्हाला बोलतोय काय काहीतरी ऐकून घ्या राव.
मी तुम्हाला एडी दिसते का?
येड्याचा आणि ब- बागळ्याचा प्रश्न नाही इथं.
इथं मी पैशासाठी आले, फालतू काही बोलण्यासाठी आले नाही. मला पैसे पाहिजे फक्त,
बरं जाऊ द्या, तुम्ही हो पुढं, आम्ही आलो कपडे घालून.
मी आलो, हा लगेच आलो.
लवकर. काय माणसं भेटले यार नशिबाला.
हम्म होय बापू, मांडते दिसला का मांडते?
हा बोला की. मला दिसला होता मला, पण काय सांगता येणार नाही तुम्हाला बी.
काय गड्याचं कुटानच बंद नाही तर राव, सारखं एक मिटवला का एक चालूच आहे त्याचा कुटाणा.
आता काय करावं लागेल त्याच्या नेमकं? बर. नाही, त्याला पहिल्यापासून सवयच आहे तसली हो.
बरं आहे काय पण असलं हा
आता काय त्याचं वय तरी आहे का तसं करण्यासारखं?
सारखं ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला.
बर बर.
आ आला का
तो काय माझ्या नावाच्या काय बुगऱ्या बिगऱ्या खाल्ल्या होत्या काय? आणि तुला काय करायचं रे?
लागा?
मी गावातलं कुठं नाही जाऊन. तुला वाटलं काय? अरे बेताडाला का नाही तुझं मागणं ऐकत होतो तुम्ही. बापू ह्यो माझी माप काढत होता का नाही?
नाही नाही, काय बोलत नव्हता.
अरे माझा ऐक की, त्या बंड्याला ती मॅडम आलत्या नाही तसल्या खवळत होत्या, आणि तुझं सासर तुझं मेहुन संघ होत.
हा
मी बघितलंय गावात सगळ्या चर्चा तुझी चालू आहे, म्हणून मी सांगत होतो बापूला.
नाही नाही माझी आला काय काय बिघडलाय काय? लबाडा बोलायचं बंद कर. बंड्या मागाशीच माझं पोरग घेऊन घरी गेलाय माहित आहे का? त्याला म्हटलं पोर घरी ती माझं, आणि मी जरा गावात गेलतो. बापू मला रात्री घरी जायला उशीर झाला.
हम्म बोला. बर बर बर.
मी तुम्हाला काय म्हटलं, सायकल द्या. तुम्ही मला सायकल दिली, म्हणून मी तुम्हाला आता सायकल माघार द्यायला आलो. आता तासभर तरी मध्ये वेळ गेला असेल का? ह्यो म्हणतोय गावात तुझ्या नावाची खडी फोडायला चालले फार.
नाही नाही, तसं नाहीच म्हणत राव ते असं.
फोन कर, खोट वाटत असलं तर फोन कर बांडाला, बघ बांडाला फोन कर, बघ किती कालवा चाललाय.
नाही बांडाला फोन करा विषयच येत नाही. फक्त तू माझ्या अशा लावा लावा करत जाऊ नको बरं करण्या. तू ह्याच्या त्यापाशी तुम्हाला काय म्हणत जाऊ नको. आयुष्यभर आपला रागलाय बेकार आहे.
नाही नाही नाही, म्हणजे तुझंच खरं का?
नाही ना खरं मी म्हणलं का बापू माझं खरं आहे म्हणून, पण
बघ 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 बघ, घरी घरी जाऊन बघ.
नाही नाही नाही, तसं नाही म्हणलं ते बरं काय. हा.
सासर आहे तू त्या गावनं तुझ्या गावा आपल्या गावाला आलं मेहुन सासर.
ते आमचं आम्ही बघून घेईन. आमचं सासरा आहे ते, आमचं मेहुणा आहे, आमचं सासरा आहे तिकडं. आमच्या सासऱ्याने मेहुण्याने तिकडं गाव डोक्यावर घेऊन द्या.
बघ बघ
तुम्हाला काय करायचं या
बघ बघ बघ, लय शान आहे लागा. तुला चांगलं सांगाय गेलं तर तुला आडव्याच शिरतोया.
कोणता ते चांगलं आहे. आडवं
बापू काय खरं आहे का नाही?
नाही नाही नाही, थांबा जरा, तुम्ही भांडणं करू नका, थांबा.
हा हा बापू खरं आहे का नाही?
काहीतरी आपण मार्ग काढू.
चर्चा जी जी झाली तीच सांगतोय ना ती.
बर, नाही नाही, काय म्हणले नाहीत राव तुमच्या तुम्हाला नाही
नाही ना नाही काय माहित आहे बापू, ह्याला नासकापणा का पडलेला असतो सदा का. हे काय करतो, मोठ्याने हे केलं मोठ्याने ते केलं, ह्याला त्याला सांगायचं.
नाही नाही
नाही नाही नाही, बघ
तुम्ही आपल्या जीवातलं माणूस आहे मग आपलं का बसायचे ते जाऊ दे मरू दे.
बर बर बर, नाही तसं काय नाही सांगितलं.
नाही ना जाऊ दे.
नाही नाही
ह्यो म्हणतोय का नाही मेहुणा कुठली मॅडम आली आणि सासरा आला आणि गावात आहे का, बघतो की जाऊन आता मी.
बघ बघ बघ,
नाही नाही, मोंटी नाही काय सांगितलं, माझा विश्वास आहे ना.
नाही हाय तुमच्या विश्वासात. बरं जाऊ बापू, सायकल लावली इथं.
हा, नाही काय सांगितलं. बर बर बर, चालतंय चालतंय, हो.
हा परत लागली कधी दे मग.
जा बघ.
बर बर बर, चालतंय.
माई ऊन लागायला का?
नाही? अरे एवढ्या उन्हाचं कसं काय राव, टोपी बिपी घालायची ना पप्पाला मारायचं ना टोपी बिपी घाला म्हणून रे.
आता त्या मोंटीने काय डोक्याला थोडा वैताग केला होय मोंटीने.
काय
मॅडम चला
ते सही करायच्या आधी विचार करायचा होता.
चला.
हो हो हो.
हा, काय बंडू?
काय नाही दाजी, कसं काय इकडे?
आता आलतो तुमच्याकडे, माहित नाही काय काम होतं ते.
बर बर काय नाही, आता ही आहे ना मोठ्या गेला गावात, याला म्हणलं घरी सोडा आणि जावा.
हा
पण आता काय करतो, रानात आंबे बिंबे आहेत, याला काय करतो रानातच घेऊन जातो, तिथं आंबे बिंबे खाऊ घालतो झाडाखाली बसन बी निवांत.
हा
सांगा म्हणजे वहिनीला सांगा माझ्याकडे म्हणून.
हे कोण आहे?
तर तोंड बंद करा तर ऐकून घ्या काय झालंय ते. मॅडम आले तिथे, काय झालंय.
काय झालं या?
तुम्ही कोण?
मी मित्र आहे.
ही मोंटीचा मित्र आहे.
कोण भांड्या?
हा
अरे यार माहिला इतकं फेमस आहे काय, मी तुम्हाला कसं काय माहिती?
हा
हा, तू फेमस नाहीये.
हा
ऐक, तुम्ही पण साईन केलंय ना ते पेपर वरती एक लाख रुपयासाठी लोन साठी, मॉन्टीचं लोन.
कशावर? कोणचं कोणाचं लोन? कशाचं? मोंट्याचं लोन? माझा काय संबंध त्याच्यात?
सही तर आहे ना तुझी.
ए भाई, ए बाबा सांगा की, ए अरे मला लेता वाचता येत नाही, सही कशाची? हा सही बी नाही हो आपली.
ती लोन जर नाही भरलं तर आता त्या बंगल्यावर जप्ती आणणार आहे ते.
तुमच्या तिघांकडनं मी पैसे काढणार, लक्षात ठेवा.
ओ पण मॅडम माझा काही संबंध नाही माझा, खरंच संबंध नाही माझा.
पण आम्हाला बी धरून चालवलंय.
माझ्यापाशी प्रूफ आहे ना, तुझी सही आहे माझ्यापाशी.
अहो सही मला लिहिता वाचता येत नाही म्हणतोय तर अंगुठा बिंगुठा असन.
जर तुझा अंगठा किंवा तुझी सही मॅच केली तर तुला दाखवते,
हा हा माझं काय ना, मी ते यशवंत पिक्चर मधल्या सारखं अंगुठ्याला काहीतरी इजा करून घेईन मग.
मग मी तुला कापून टाकीन.
मग
मला पैशाची घेण नाही, तुझ्या अंगठा काढणं नाही, समजलं ना? पैसे पाहिजे, तू अंगठा काप किंवा तुझं शरीर फाड, तुझी किडनी विकून पैसे काढणार, लक्षात ठेव.
ए बाबा मॅडम माझा काही संबंध नाही त्या मोठ्याचा, माझा काही संबंध नाही, मी मोठ्याला ओळखीत बी नाही आणि काहीच नाही, मला काय माहिती नाही. तुम्ही तुमचं बघा, तुम्ही उगा घरावर माझ्या आबाळ आणू नका असं. ए यार दाजी सांगा की राव जरा.
बर चला चला.
मिटवा काय ते.
मिटवा बिटवा नाही, जा त्या माउंटीला शोध, मग तुला बघते मी.
मला
तुझी सही फक्त बघू दे मी, मी तुला दाखवते.
मला रानात काम आहे. हे सांगा माई माझ्याकडे म्हणून सांगा घरी वहिनीला.
हो चला मॅडम, जाईल परत कुठतरी.
काय काय
चला काय
याला दिला राजवाडा.
ए पूनम, पूनम ये बाहेर इकडे, चल.
कोण आहे? अयो पप्पा तुम्ही, दादा तू पण.
मग काय
हो आता आले की दादा, कुठे गेला मोंटी त्याची?
तुम्ही कोण
मोंटे दाजी गेलात पोराला घेऊन सायकलवर. ते रात्री कोणाच तरी सायकल आणली होती, ते म्हणलं येतो देऊन, म्हणलं या आता काय काम नाही म्हणल्यावर.
कुणा सायकल आणली होती आणि काय आणली होती ते बंड्या संकट फिरतय ते पोरग ते उंडक्यासारखं उपऱ्या माणसासंकट काय लक्षपेक्षा ठेवायचं की जरा थोडस.
काय लाका
अरे हिथनं जातात ना तर म्हणलं मी येतो लगेच माघारी म्हणून नेले परत.
राहू दे ते मेन आधी सांग काय ते जावयाने कुटाणा करून ठेवलं. ह्या दिलाच्या राजवाड्यावर एक लाख रुपये काढून ठेवल्यात.
काय
एक लाख रुपये काढून ठेवले. ही मॅडम सारखी दारात आमची आहे.
माहिती नाही तुम्हाला?
आता काढला असताल की, पण द्यायला येतील की त्याला काय तेव्हा.
कधी भरायचा हप्ता? बाउन्स केला त्यांनी हप्ता ते.
आता ती काय आता मला काय समजत नाही तसलं.
हे असलं काय मन- मला माहित नाही असं मला सांगू त्या दाजीला बघ कुठं येते ती आणि सांग समजून जरा थोडस.
बसा बसा तरी बसा,
काय
हा
काय
बसायचंय
उन्हा तानाचा आलाय.
बसायचं तुमच्या दारात?
फोन कर, फोन कर जावायला फोन कर.
करते करते, बसा बसा बाय सावलीला. अहो आज तर चला की,
मी आत बसायला नाही आले, पैसे घ्यायला आले. त्याला बोलवा मॉन्टी चव्हाणला.
बरं मॅडम बस बसून तर घ्या की येतील मोठी दाजी.
बसा बसा.
बसा खाली तरी, बसल्याशिवाय तर काय काय डोक्याला कुठं ना करून ठेवतोय मोठी. बसा.
हायला दाजी काय भानगड आज उन्हा तानाचा?
हे बघा आले बघा.
मामा तुम्ही बी होय. आ, काय रे जो सगळ्या गावात हुडकत आलो तुम्हाला. मला बांड्या मांडला पार मेहुण्यानं सासऱ्यानं धिंगाणा घातला गावात. काय होत आलंय तुम्हाला एवढं?
काय जावाय बापा, ही पद्धत असते का हो? एक तर लोन घेतलंय त्याचा हप्ता तरी भरायचे ना.
कुणी लोन घेतलंय?
तुम्ही ह्या दिलाच्या राजवाड्यावर लोन नाही का काढलं?
कधी काढलंय की मग? नाही कोण म्हणत, <laughs> नाही कोण म्हणत. दिल्लाच्या राजवाडा फाकड्याने एक लाख रुपये लोन काढले.
अरे काढलं एक लाख, पण ती मॅडम काय म्हणते ते बघा ते.
भरायचं कोण?
कोण तुम्ही कोण सांगणार मला लोन कोण भरणार म्हणून?
भरायचं कोण लोन? मी मॅडम आहे, मला काम कामासाठी पाठवलं इथं लोन साठी.
कशाची मॅडम आहे तुम्ही? बचत गटाच्या कशाची आहे का हे मॅडम तुम्ही?
हे असलं बोलणं बघा काय हे कधी सुधारणार नाही बघा हे.
तुम्ही लोन घेतलेलं ना गुद
मग तुम्ही बी ते मॅडमच्या बाजूने बोलता काय दाजी? राव मेवण्याची काळजी बिळजी आहे का ना तुम्हाला काय?
हा मोंटे त्याची काय आबरू राहिली का आपली? बघ मॅडम घरी आली तिथं.
मग काय तिला पगार देताय काय फुकट आली काय दारात आपल्या?
सांगा तुम्ही समजून आता हे काय.
फुकट आली का ना सासरं बुवा मला सांगा, तिला पगार आहे म्हणून दारात येते का नाही?
ती कसलं पक पक फल काय मला नाव बी घेता येत नाही अडाणी माणसाला.
अं, गुदी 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 पोक पोक काढले.
त्याचं लोन काढलंय. हा तीच तीच.
मॅडम तुमच्या कंपनीनं मला एक लाख रुपये लोन दिलं, दिलं का नाही?
हो दिलं.
नाही कोण म्हणतंय मग कोण भरायचं?
मग भरायचं कोण?
म्हणजे भरायन की काय? आम्ही काय गाव सोडून चाललोय का? काय तिला घरात वाडा विकून चाललोय आम्ही? एवढं तुम्ही आमच्या सासरवाड्यापर्यंत जायला
अरे पण त्याची डेट गेली, तुम्ही लोन नाही भरलंय.
किती डेट जाऊन द्या, अजून माझी डेड बॉडी तर गेली नाही ना. जोपर्यंत ह्या हृदयात प्राण आहे नाही तोपर्यंत तुमचा रुपया रुपया एक दिवस भरून टाकीन. पण तुम्ही असला आमच्या सासरवाडीदार
एक दिवस नाही, त्याची डेट असती भरायची.
आणि
त्याचे चार्जेस तुम्हाला भरावं लागेल.
होय, आणि नाही भरल्यावर काय खाचा होय तुम्ही आम्हाला? काय करसा?
सील करून टाकेन आम्ही.
जावई बापू आमच्या अंगलट येतंय, आम्ही सह्या केल्यात, ती भरा तुम्ही, तुम्ही भरा.
कोण तुम्ही? एवढं माझ्या अख्ख्या गावात वरात काढली, अख्ख्या गावात दिंडोरा पिटत तुम्ही माझ्या दारात पर्यंत आला पार. मेवणं तुम्हाला बहिणीची काळजी नसल्या का तुम्ही बी त्या मॅडमला पार फडफडत पर्यंत घेऊन आला. मी आता एक काम करतो, मी हा
थांबा थांबा मोंटे त्याची तुम्ही काय जरा बोला जरा गॅप टाका. पूनम काहीतरी थोडं बोल की सांग की जरा समजून जरा.
आता चाललंय त्यांचं चालूच आहे, आता काय मला तरी माहितीये का?
आता एक चालेल आता फक्त तुम्ही आता एवढं उरखाऊन माझ्या दारापर्यंत आलायच का नाही? मी एक रुपया कधी कधी पोक पोकचा भरत नसतो. काय माझ्यावर करायचंय ते करा, जावा.
मॅडम
मग ती ग- जप्ती होती का तिकडे?
तुम्ही दोघंच पैसे भरायचे.
जप्ती द्या ना.
तुम्ही साईन केली ना, तुम्हीच जामीन याचे. आणि तू
हा
जावई बाप.
तू पण भरायचे, मला माहित नाही.
कोण आपण भरत नसतो. तुम्ही माझ्या दिलाच्या राजवाड्याचं काय जप्ती आणू शकत नाही, कारण ह्या फक्त कस काय म्हणजे ही एकतर दुसऱ्या जाग्यात बांधलाय, बरं बांधलाय ते बांधलाय ते आणले गेले या.
कसं काय?
तुम्ही काय ह्याला काय पिठवून बी देऊ शकत नाही आणि विकू बी शकत नाही. तेवढं जर तुम्ही केलं तुमच्या अंगलट येईन. आणि तुम्ही माझ्याकडे काय माझ्याकडे आता माझ्या शरीराशिवाय दुसरं काहीच नाही माझ्याकडं.
कसं आहे, सगळं डोक्याने
तुम्ही दोघं बघून घ्या.
तू उठ
सगळं डोक्याने केलंय सह्या आपल्याला आपल्याला जामीनदार
उठ उठ, आपल्याला परत या दारात
तुम्ही
आणि ह्याने बरोबर
यायचं नाही.
दोघंच भरून द्यायचे,
आपल्याला परत या दारात यायचं नाही.
काय लागा म्हणते त्याची आपल्याला पडत नाही असलं.
चल. हा चल मॅडम, काय असेल ते बघतो आम्ही.
जावा, नका येऊ, नका येऊ.
दोघं पण भरायचे.
काय ना आमच्या घरी काय साखर होतू चालली नाही आमच्या दारात याला नाही आला तरी चालन.
नाही परत आपल्याला पाऊलच ठेवायचं नाही.
अरे पण म्हणते बरोबर वाटतं का असलं तुला?
काय ना तुम्ही माझ्या दारात झाला कशाला मॅडम घेऊन तेवढं सांग.
सांगायचं पुन्हा समजून जरा थोडं तरी.
अहो पण कशाला वाद वाद करताय?
तो गावात नाही चालतो बी चालते हो.
पूनम, तुला जर भेटायचं असलं ना डायरेक्ट घरी यायचं, मी नसतो इथं येत आता.
काय गरज नाही, येत नसतो आम्ही सुद्धा भेटायला. आबरून आबरू काढली, चार माणसं नाव ठेवा लागली, वाटवली सासराने मेहना बाई घेऊन घरी आलाय म्हणून.
हा काय ठेवली तू तरी आमची
काय ठेवू नाही तर नाही ठेवू, तुम्ही माझ्या दारात निघा पहिल्यांदा.
जावाय म्हणायची लाज वाटती.
अजिबात म्हणू नका, म्हणूच नका जावाय तुम्ही मला.
हा अरे तू भेटा येत जा मला.
मॅडम जाऊ दे आता, काय झालं असलं झालं तर चुकी झालं असेल काहीतरी मिठू ह्याचं परत काय असेल ते बघू.
चला मॅडम, चला.
चला चला मॅडम, चला तुम्ही
नका देऊ नका.
चला.
चला मॅडम.
आधीच
नॉनसेन्स.
आणि सांग पुन्हा समजून जरा थोडस
पाठीमाग लिव्हरचं ऑपरेशन झालंय, तुम्ही लागला जावा.
असली सवय बंद कर म्हणाव.
कशाला भांडणी करत बसताय उगाच?
हम्म उधारी किती आहे दुकानदाराची?
उधारी असेल पाचशे रुपये.
पाचशे रुपये. पाचशे रुपये द्यायचे झाले ते का आपल्याला आजपर्यंत? का एक लाख रुपये देणार आहे आपण?
हा मग.
हा अगं गोडा बोलून कशी तरी पट्टी पाळाय आता येईन का पाय दारात? आता तिला सांगितलंय दुसऱ्या जागेत आहे, तुला काय करायचं ते कर, करू दे केस केली माझ्यावर.